आणि वळतो पुढच्या बातमीकडे. लोकसभेच्या निवडणुकीला आता केवळ आणि केवळ चार महिने उरलेत आणि त्यामुळे पुढची दिशा ठरवण्यासाठी आता भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलाय. युतीवरती निर्णय घेण्यासाठी शिवसेनेला एका महिन्याचं अल्टिमेटम दिल्याची माहिती आहे. दिल्लीत अमित शहांनी खासदारांसोबत घेतलेल्या बैठकीत नेमकं घडलं तरी काय बघूया या रिपोर्टमधनं. युतीसाठी शिवसेनेला भाजपचं एक महिन्याचं अल्टिमेटम. दिल्लीत युती संदर्भात भाजप खासदारांशी चर्चा. अमित शहांनी आखली लोकसभेची रणनीती.
मला शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेचं नुकसान भरपाईचा पैसा आणि पैसा त्यांना दिला गेलेला पाहिजे. जागा वाटप गेला खड्ड्यात. जागा वाटपाशी मला काही चर्चा करण्याची नाहीये. हे जे काय तुफान उठत आहे या तुफानाला तुम्ही शांत करणार आहात की नाही? हे केलं नाही तर मग तुमच्या मांडीला मांडी लावून मी सत्तेमध्ये कशाला बसू?
shivsena पक्षप्रमुखांची सध्या अशीच भाषा आहे आणि त्यामुळे युतीचा माइंड गेम आणखी वाढत चाललाय. भाजपनंही महाराष्ट्रासाठी खास रणनीती आखायला सुरुवात केली आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील भाजपच्या खासदारांची अमित शहांनी बैठक घेतली. विशेष म्हणजे भाजपवरती टीका करणारे राणेही बैठकीला हजर होते. शिवसेनेला युतीचा निर्णय घेण्यासाठी एक महिन्याचा वेळ दिल्याची माहिती आहे. प्लॅन बी म्हणून महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागेसाठी तयारी करण्याचे आदेश अमित शहांनी दिल्याचं समजतंय. युतीचा अधिक विचार करू नका, स्वतःची ताकद वाढवण्याबद्दलही सांगण्यात आलंय. खासदारांच्या मतदारसंघातील कामगिरीविषयी सुद्धा अमित शहांनी जाणून घेतलं. पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे मात्र पत्ते उघड करण्याच्या मूडमध्ये नाहीयेत.
या बैठकीमध्ये युतीची कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. भारतीय जनता पक्षानं वन बूथ ट्वेंटी फाईव्ह युथपासून तर मो मतदाराची नोंदणी असे तेवीस प्रकारचे कामं बूथवर सांगितलेले होते. मी स्वतः अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी पस्तीस लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि संघटनेचं संघटनेचं बूथ स्तरावरचं काम कसं मजबूत करता येईल यासाठी आम्ही सर्वजण म्हणून प्रयत्न करतो आणि त्याचाच भाग म्हणून ही बैठक आज आयोजित करण्यात आली.
तर भाजपच्या अशा बैठका म्हणजे पराभवाची भीती असल्याची टीका काँग्रेसनं केली आहे. दुसरीकडे युतीबाबत शिवसेनेचे खासदार मात्र काही बोलायला तयार नाहीयेत.
भारतीय जनता पार्टीच्या आणि एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांची बॉडी लँग्वेज जर पाहिली तर यातनं स्पष्ट दिसतंय की पराभव हा तर अटळ आहे. किती मोठा पराभव होणार आहे हे फक्त काळ सांगणार.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी दोन हजार सोळालाच घोषित केलं आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकानंतर shivsena सातत्याने एकटी लढते ना, नवीन काय त्याच्यामध्ये? आम्ही एकटे लढतोय पहिल्यापासून, ते नव्हे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतरही एकटेच राहाल की पक्ष पुन्हा?
तो आता तो निर्णय उद्धव साहेबांचा असेल, त्याच्यावर उत्तर मी नाही देणार.
सध्याचा शिवसेनेचा मूड पाहता भाजपची गोची झाली आहे, कारण युती संदर्भात shivsena ही उघड उघड बोलायला तयार नाहीये. त्यामुळे दबाव टाकण्यास आता दिल्लीतूनच सुरुवात झाली आहे.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये मित्रपक्षाकडून आरोप प्रत्यारोप नंतर महाराष्ट्रातील युती होईल काय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यामुळे महाराष्ट्रातील खासदार आपल्या तयारीला लागले आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी आपण स्वबळावर लढू काय यासारखे अनेक गोष्टींना चाचपणी करत आहेत. नवी दिल्लीहून कॅमेरामॅन राकेश कुमार सह विनोद राठोड, टीव्ही नाईन मराठी.